नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रिक्ट <laughs> तिला आता गेले गेले सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलट आपल्या घरात ती जर म्हणली तुला साखर उशी लागत डब्या सगट नाही बाई डाबा सुद्धा तुला घे पण आपल्या घरात तो या असं नाही बंद नाही पूर्वी पोरीचं लग्न जमवायचं पोराचं लग्न जमवायचं तर शंभर माणसं पिकअप घेऊन पोरगी पाळ जायची आता दोन माणसं जातात पोरगाची आईन पोराचा बाप स्कुटीओ आणि वरून जेवताना म्हणते आणि आलतो तो कोणला म्हणू नका बोंग्या होईल बोंग्या आपलं फायनल व्हायपोत कोणला सांगू नका पुरीचा बाप म्हणला तुम्ही म्हणू नका ती पळून गेली ती काढत आणली सापडू फार वाटला चुकी तुलाय तूच आटू लाय बापाच्या बायकोच टिम्मटिम्म म्हणतात काय म्हणतात बापाच्या बायकोला काय म्हणते बापाच्या बायकोला आई बापाच्या बहिणीला काय माहिती त्यांना आईला काय म्हणतात मम्मी पूर्वी तरी मम्मी म्हणायची आता मॉम बॉम्ब मॉम मुळच बॉम्ब तयार झाले हा मग आता तू दहावीला ना हा मॉम हा शब्द पुल्लिंगी आहे का श्रीलिंगी आहे मॉम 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 पुल्लिंगी करेक्ट आणि डेण पुल्लिंगी मॉम पुल्लिंगी डेण पुल्लिंगी मग दोघही जर पुल्लिंगी <laughs> बाकीचा विचार तुम्ही घरी गेल्यावर हटकावले पाहिजे धरून मुलीचा दप्तर तपासी जा शाळेतल्या आठ दहा दिवसातून तिच्या वह्या चेक करा शेवटच्या पानावर ग्रहपाठ असतो जरा <laughs> चेक करी जा एसटीचा पाच चेक करी जा पंच केलाय का आठ दिवस झाले आपल्या पोरीचा पाच पंच नाही पूर्गी भुयारातून वर्गात निघत का, पा डायरेक्ट <laughs> भुयारातून जाते का, काय वर्गात पा <laughs> मुलीचे मोबाईल चेक करी जा तीन तीन सीम आहेत त्याच्यात तुम्हाला एकच नंबर माहिती दोन नंबरांना घरात रेंज नाही मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत सज्ज नाही तो सायलेंट असतो सायलेंट फक्त कण होतो घरात कण होतो ख्रे खू भरू सरळ बसायला आलेले बरोबर पटकन तुम्हाला नमुना दाखवतो पटकन बसा बस खरे सरळ बसा बैठे बैठे सावधान जोरात उत्तर द्यायचं घाबरायचं आवाज कमी येतोय घाबरायचा हा या वर्षाचा काढलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा टायगर करेक्ट त्याच्या अगोदरचा सुलतान करेक्ट या दोन वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट जोरात सांगा मधलं हा मधलं सगळ्यात धोक्याचं गाणं झिंगाट करेक्ट या दोन महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं बाई करेक्ट सुनुत तुझं माझ्यावर मला अंदाज झाल्यासारखं बस देशाचा विकास करायचा असेल अशी रत्न प्रत्येक घरात एक एक तयार पाहिजे <laughs> आणि आता पुढचा प्रश्न बोरणं एकदम जोरात घाबरायचं हे हा जोरात बोला घाबरायचं आठवीच्या बोरा